नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर टेंभुर्णी शहर एकीकडे झपाट्यानं वाढतंय, परंतु काही काळ होता त्या काळामध्ये टेंभुर्णी शहरामध्ये सुविधा ज्या अभाव कमी होता, कारण निमशहरी तरी खेडेगाव म्हणलं तरी चालेल असं हे टेंभुर्णी शहर. आणि या टेंभुर्णी शहराची ओळख बघून किंवा एखाद्या व्यवसाय असेल किंवा काय करायचं म्हणलं तर त्याला स्किल लागतं आणि कौशल्य लागतं, त्याशिवाय होत नसतं, कुठल्या शक्य गोष्टी होत नसतात. आणि साधारणतः एकोणीसशे सत्तर बहात्तरच्या दरम्यान टेंभुर्णीमध्ये विठ्ठल नरहरी पाटील हे आपल्यासोबत आहेत. त्यांनी टेलरिंगला सुरुवात केली. टेलरिंग व्यवसायातून त्यांनी करत करत सफारी स्पेशलिस्ट होते. सफारी त्यावेळी काळामध्ये भरपूर चालायची. सफारी स्पेशलिस्ट असताना त्यांनी ते ओळख ओळखली आणि नंतर मग कापडा दुकानकडे वळाले. आज त्यांचे चिरंजीव, त्यांचे मुलं आज कापड दुकानात व्यवसायात आहेत आणि चांगले तग धरून आहेत. एकीकडे झपाट्यानं वाढतंय, त्या पद्धतीने त्यांचे स्किल बघून किंवा लोकांना काय मागणी डिमांड आहे ते बघून सुद्धा त्यांनी या व्यवसायाकडे पळाले. आणि स्वतः विठ्ठल पाटील जे आहेत त्यांनी आजपर्यंत शंभर वाऱ्या म्हणजे शंभर यात्रा काशीच्या केलेल्या आहेत, ते घडवून आणलेल्या आहेत. आणि ते त्यांच्या या वयामध्ये आणि त्यांचाच नुकताच त्र्याहत्तरावा वाढदिवस पण संपन्न झाला. आणि या वयात खरं तर आदर्श घेण्यासारखा असतो, कारण माणसाला शेवटच्या क्षणापर्यंत जगता आलं पाहिजे आणि जीवनामध्ये काहीतरी करता आलं पाहिजे, त्याशिवाय माणूस नाही आहे ना. तर चाळीस पंचेचाळीस पन्नास झाले की नको म्हणतात, परंतु या वयातसुद्धा खरं तर त्र्याहत्तर वय म्हणजे पुष्कळ झालं, परंतु जिद्द, चिकाटी, मेहनत ह्या गोष्टी सर्व आहेत. आणि विठ्ठल पाटील यांनी हे मजल कसे गाठले आपण त्यांच्याशी बस. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर्वप्रथम आपण काय सांगाल की या टेलरिंग व्यवसायामध्ये आपण कसा आलात आणि आपली प्रसिद्धी, नंतर कापड दुकान असेल, आज मुलं आपले तुमचे कापड दुकान चालवतात आणि शंभर लोकांना तुम्ही काशी यात्रा घडवलेली आहे.
सुरुवात माझी दुष्काळी कामापासून झाली.
हं.
मी दुष्काळी कामावर जिल्हा परिषदेला कामावर होतो.
हं.
काय त्यांचा पिरियड गेला, आम्हाला ती त्या कामावरून कमी केलं.
हं.
त्याच्यानंतर मग वडिलांचा व्यवसाय टेलरिंगचा असल्यामुळं त्यांना हातभार लागावा किंवा आपल्या प्रपंचाला काहीतरी आर्थिक सहकार्य होते म्हणून त्यांच्या हाताखाली मी काम शिकलो आणि आणि पुढील कार्याला माझी वाटचाल झाली टेलरिंगच्या.
हं. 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 हं, हं.
कारण त्याचा एक उद्देश एकच होता, मला जर समजा नोकरी लागली असती तर मी माझी मुलं बायको घेऊन कुठेतरी परगावी गेलो असतो.
हं. हं. हं.
आणि पाठीमागची जी चार भावंडं आहेत त्या भावंडाचं व्यवस्थापन व्यवस्थित झालं नसतं, म्हणून मी वडिलांच्याच हाताखाली काम केलं आणि चारही भावांना मी व्यवस्थित मार्गदर्शन करून त्यांचं त्यांना रांगी लावलं.
हं. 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 मग तुम्ही कुटुंबामध्ये सर्व मोठे थोरले आहात, तर साधारण काय वाटतंय की कुटुंब पद्धती, शंभर यात्रा तुम्ही काशीच्या घडवल्या, हे कसं तुम्हाला जमलं आणि ह्या व्यवसायाकडे, व्यवसायच म्हणायला लागेल टूर्स अँड ट्रॅव्हलच्या माध्यमातून, तर ह्याच्याकडे तुम्ही कसं वळाला?
थोरले आहोत. हो हो.
सुरुवातीला काय झालं होतं की देहू ते पंढरपूर ही पायवारी मी सहा वर्षे केली, अगदी पायवारी.
हं. हं. हं.
त्याच्यातून बऱ्याचशा लोकांचा जनसंपर्क वाढला वारीतल्याच.
हं, हं.
त्यांच्या डिमांड आल्या की आम्हाला जसं तुम्ही विठ्ठलाचं दर्शन घडवलं तसंच आम्हाला एकदा तुम्ही काशीचं दर्शन घडवा, रामेश्वरचं दर्शन घडवा.
हं. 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 हं.
त्याच्यातून आपण मजल दर मजल काय माहिती घेऊन काय करून आम्ही ते यात्रा थोड्याशा रडत खडत व्यवस्थित केल्या.
हं, हं, हं. हं, हं.
त्याच्यात आज अशी अवस्था झाली माझ्या ह्या टूर कंपनीची की मी टेंभुर्णीसारख्या खेड्यातून पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन ऑफिस ओपन केलं.
हं. हं. हं.
आणि ऑफिस ओपन केल्यानंतर आमचे काय ह्या क्षेत्रातले तज्ज्ञ आम्ही एकत्रित आलो आणि आम्ही महाराष्ट्र पर्यटन सहकारी संस्था पुणे या नावानं आम्ही स्थापन केली.
हं. हं. हं.
आणि त्या संस्थेचा मी आज
हं.
उपाध्यक्ष आहे.
हं.
आणि साध्या टूरच्या माध्यमातून सुरू केलेली माझी ही टूरची चळवळ आज पंचम हॉलिडेज या नावानं कार्यरत आहे आणि ती भारतभर चालू आहे.
हं. हं. अ, साधारण काय वाटतं आपल्याला एखादा ज्याला काशी खरं तर आयुष्यामध्ये काशी यात्रा करावी असं वाटतं, पण तुम्ही ज्यांना घडत नव्हती त्यांना घडवलं आणि त्यांच्याकडे असा कुठला प्रसंग आहे का ज्याला काशीला यायचं आहे आणि पैसे नाही आहेत, अशा माध्यमातून आपण कधी काय अनुभव आलाय का?
हो, आला.
तो कसा?
हा, आता कसं आहे, काशी यात्रा माझ्या आपले विठ्ठलराव शिंदे सहकारी कारखान्यामार्फत ज्या मोफत काशी यात्रा जायच्या
हं, हं.
त्या वेळेला ते सर्व काम माझ्याकडे असायचं.
हं.
आत्तापर्यंत जवळजवळ त्या कालावधीमध्ये दहा बारा वर्षाच्या कालावधीमध्ये चौदा ते पंधरा हजार लोकांनी मी काशी यात्रेत काशी विश्वनाथ दर्शन घडवून आणलेलं आहे.
हं. बरं.
पण ज्यांना यायची इच्छा आहे आणि ज्यांना तिथं कारखान्यात नंबर लागत नाही काय वयोमानानुसार किंवा काय पण इच्छा आहे, अशांना मी स्वतःहून तीन चार लोकांना स्वखर्चाने मी त्यांना नेलेलं आहे आणि तिथं दर्शन घडवून आणलेलं आहे.
हं. हं. हं, हं, हं. खरं तर तुमचं नावच विठ्ठल आहे, त्यामुळं विठ्ठलाचं रूप तुमच्यात दिसतंय असं साधारण वाटतंय. तरी एखादा अनुभव काय असेल की बाबा असा दुःखद अनुभव झाला आहे किंवा एखादं लयच काय सिरियस मॅटर असं काय प्रवासादरम्यान घडले का कधी?
तसं माझ्या ट्रिपमध्ये अजून तर काय तशी घटना घडलेली नाही, एक कृपाच म्हणावी त्यांची.
नाही. कृपा म्हणजे सगळ्या ज्या शंभर वाऱ्या आहेत किंवा शंभर यात्रा यशस्वी झालेल्या आहेत.
हे पूर्ण यशस्वी झाले आहे आणि त्याच्यामधून जे आत्मिक समाधान लाभतंय त्याच्यात दुसरं कशाचं समाधान.
हं. हं.
आज लोक म्हणतात आम्हाला अजून एक होणार, तुम्ही तर शंभर केले.
हं.
ही गोष्ट खरी आहे की माझ्या हातून शंभर झालेले आहेत आणि नोव्हेंबरमध्ये माझी शेवटची एकशे एकावी काशी यात्रा असेल.
हं. शेवटची का बरं?
शेवटची, परत मी काशी यात्रेत जाणार नाही,
नाही, म्हणजे शेवटची असणार. म्हणजे तुम्हाला एकशे एक करायचे आणि एंड करायचं.
एंड करायचं.
म्हणजे तब तब्येतीमुळे की
नाही, आता कसं झालं आहे, तसं वयोमानानुसार चालणं म्हणा, ट्रेनमध्ये चढणं उतरणं ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आता पहिल्यासारख्या जी कार्यशक्ती असते आता ती कमी झाली, होणार नाही का आपलीच.
हं. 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 हं, हं. म्हणजे तुमचं एक रेकॉर्डच झालं आहे म्हणायचं आपल्या टेंभुर्णीसारख्या ग्रामीण भागामध्ये.
हो, रेकॉर्ड. हो.
ठीक आहे. तर साधारण तुमचा पण आज त्र्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या एम एस मराठीकडूनही तुम्हाला भरपूर शुभेच्छा आहेत. तुम्ही असंच तुमचं आयुष्य सोका लोकांसाठी आणि जनतेसाठी आणि भक्तांसाठी घालावं ही सदिच्छा. नमस्कार.